तुम्ही बघू शकता आता आपण सात किलो आंबे घेतलेले, ते स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहे. मोहरीची डाळ घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मेथ्या आणि मिरे घेतलेले आहेत, लवंगा घेतलेले आहेत, अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत, पावशेर हळद घेतलेले, लोणचं मसाला घेतलेले आहेत दोन पॉकेट, एक पॉकेट एक किलोचं मिठाचं घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता याच्यामध्ये मेथी आणि मिरे घेतलेले आहेत. आता जाडसर आपण मिक्सरच्या भांड्याला काढून घेऊ. तुम्ही बघू शकता आता आपण हे मेथी व मिरे असे जाडसर मिक्सरला काढून घेतलेले. तुम्ही बघू शकता आता आपण तीळ घेतलेले, हे पण आपण सर्व तीळ जाडसर मिक्सरला काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आता आपण हे तीळ जाडसर मिक्सरला काढून घेतले, तसेच सर्व प्रकारे अर्धा किलो पूर्ण तीळ असे मिक्सरला जाडसर काढून घेऊ. तुम्ही बघू शकता आता ही मोहरीची डाळ आहे, ती आता मिक्सरला अशी जाडसर एक गरका फिरवून घेऊया. तुम्ही बघू शकता आता ही मोहरीची डाळ आहे, आपण मिक्सरला फिरवून घेतली, तशीच सर्व प्रकारे एक किलो जी मोहरीची डाळ आहे ती अशीच प्रकारे सर्व फिरवून घ्यायची. तुम्ही बघू शकता आता आपण एक किलो तेल घेतलेलं आहे आणि एकदम कडक असं गरम करून घेतलेलं आहे आणि थोडं आता कोमट झालेलं आहे. त्यामध्ये आता लवंगा आणि हे मिरे ॲड करूया. आणि जेव्हा लवंगा आणि मिरे ॲड करतात त्याच्यावर थोडं झाकण ठेवायचं, कारण की ते बाहेर येऊन असं फुटतात. तुम्ही बघू शकता आता ह्या लवंगा आज चांगल्या प्रकारे फ्राय झालेल्या आहेत. त्याच तेलामध्ये आता ह्या अख्ख्या मेथ्या आहेत त्यात ॲड करायच्या आणि मेथ्या ॲड केल्यावर थोडंसं तेलामध्ये हे करून तुम्ही बघू शकता आता ह्या कोमट तेल आहे त्याच्यामध्ये अशा लालसर मेथ्या होतात. आता पाच दहा मिनटं असंच फ्राय करून घ्यायच्या चांगल्या प्रकारे. तुम्ही बघू शकता आता आपलं तेल कोमट एकदम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये रामबंधू लोणचं मसाल्याची दोन पाकिटं ॲड करायची. तेल थंड होईपर्यंत आपण जे मोहरीच्या डाळ आणि तीळ आणि मेथ्या व मिरे बारीक केलेले मिक्सरमध्ये ते आपण मिक्स करून घेऊया असे व्यवस्थित. त्यामध्येच ही हळद ॲड करून घ्यायची पूर्ण. हे असं सर्व प्रकारे मिक्स करून घेऊया. आता ह्या मसाल्यामध्ये एक किलो टाटा नमक मिक्स करून घ्यायचं सर्व.
तुम्ही बघू शकता आता हे आपण सर्व चांगल्या प्रकारे मिक्स केले. आता आपण बघूया तेल थंड झालं का. तुम्ही बघू शकता आता हे तेल कोमट झालंय. आता आपण ह्या जो म-, मसाला बनवलेला आहे त्याच्यामध्ये आपण सर्व प्रकारे असं ॲड करून घेऊया. बघू शकता आता आपण हे सर्व मसाल्यामध्ये जे तेल गरम गरम केलेलं आहे ते आपण सर्व असं अशा प्रकारे ॲड करून घेऊया. मस्त मिक्स करून घ्यायचं सर्व व्यवस्थित. कर बंद. बघू शकता आता आपण हे सर्व मिक्स केले, त्यामध्ये ह्या सगळ्या लोणच्याच्या ज्या फोडी आहेत कैरीच्या त्या आपण सर्व असं मिक्स करायचं. सगळ्या कैरी आपण ह्याच्यामध्ये ॲड कर केलेल्या आहेत. आता ह्या सर्व मिक्स करून घेऊया. तर आता आपण ह्या सर्व आंब लो आंब्याच्या ज्या फोडी होत्या त्या सर्व अशा ह मसाल्यामध्ये मिक्स करून घेतल्या. आता ह्या सर्व आपण या बरणीमध्ये भरून घेऊया. सर्व व्यवस्थित मसाले लागले, तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता आता आपण काचेच्या भरणीमध्ये असं सगळं लोणचं व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. आता ह्याला झाकण लावून ओ याच्यावरती ओला कपडा ठेवून ह्याला आठ ते दहा दिवस बंद करून ठेवून देऊया. तुम्ही बघू शकता आपण आता सर्व लोणचं बरण्यात भरून ठेवलेलं आहे. आता ह्याला आठ ते दहा दिवस चांगल्या प्रकारे मुरू देऊ. वर्षभर टिकणारा असं मस्त टेस्टी असं झटकीपट होणारं लोणचं तयार आहे. तुम्हाला जर अशाच नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.